जालना ते निर्मल राष्ट्रीय महामार्ग रस्त्याची दुरावस्था. जालना ते निर्मल या रस्त्याची दुरावस्था आज आपल्याला पाहायला मिळत आहे. काम अद्यापही पूर्ण झाले नसून या रस्त्याची दुरावस्था मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. राष्ट्रीय महामार्ग काही ठिकाणी अपूर्ण असतानाच पूर्ण झालेल्या रस्त्याची दुरावस्था पाहायला मिळत आहे. त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याने खड्डे पडले असून या खड्ड्यांमध्ये चक्क माती मिश्रित खडी व काही ठिकाणी केवळ काळी माती टाकून राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे बुजविण्याचे काम आज सुरू आहे. हा मार्ग जालना, परभणी, नांदेड व तेलंगणा यांना जोडणारा असून याच रस्त्याचे पूर्ण काम अद्याप झालेले नसून याच रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. याच संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
जालना ते निर्मल जो रस्ता आहे, तो रस्ता या वसमत शहराच्या मधोमध भागातून गेलेला आहे. पण रस्त्याची एवढी मोठी दुर्दशा झालेली आहे, दुरावस्था पाहायला मिळते की जागोजाग आपल्याला खड्डे पाहायला मिळतात आणि या खड्ड्यामध्ये माती मिश्रित खडी वापरली आहे. हा राष्ट्रीय महामार्ग असून या राष्ट्रीय महामार्गाच्या पाठीमागच्या साईडला सुद्धा इथं आपण पाहताय की हाकेच्या अंतरावर इथं लोकप्रतिनिधी, वसमत विधानसभा मतदारसंघाचे तत्कालीन आमदार राजूभाई नागोरे यांचं निवास आहे आणि पाठीमागच्या साईडला, इकडच्या साईडला सुद्धा आपण पाहू शकता की हे खड्डे जे आहेत, हे खड्डे सुद्धा माती मिश्रित खडीने भरलेले आहेत. त्या साईडला, समोरच्या साईडला राष्ट्रीय महामार्ग बाजार भरलेला आहे की ये जा करणाऱ्या प्रवाशांना खूप मोठा त्रास आपण पाहायला मिळत आहे आपल्याला. महाराष्ट्र माझासाठी, हिंगोली जिल्ह्यासाठी श्रीहरी आंबोरे पाटील, हिंगोली.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी हिंगोली तालुका प्रतिनिधी अंभोरे.